की सत्ता ही आपल्याला काबीज करायची आहे आणि सत्तेवरती काबीज करून ज्यांनी ज्यांनी असताना एक जानेवारीला दंगल घडवण्याचं कट कारस्थान केलं त्याला जेलमध्ये घातल्याशिवाय आपण राहणार नाही हे लक्षात घ्या. पण सत्ता ही महत्वाची आहे, सत्ता ही महत्वाची आहे आणि सत्ता ही महत्वाची मिळवायची असेल तर राम गारकरांच्या शिट्टीसमोरचं बटन दाबून त्यांना विजयी आपण केलं पाहिजे. मोदी असं म्हणाले की एफ सिक्स्टीन आम्ही पाडलं पाकिस्तान. अमेरिका आज म्हणते की आम्ही त्यांना त्या पाकिस्तानला जेवढे एफ सिक्स्टीन दिले होते आज त्यांच्याकडे तेवढेच आहेत, आज त्यांच्याकडे तेवढेच आहेत. त्यांनी न बोलता न सांगता मोदी जगासमोर खोटं बोलला हे त्यांनी सिद्ध केलं. या पंतप्रधानांना आम्ही आवाहन करतो, हा फक्त नरेंद्र मोदीचा प्रश्न नाही तर हा या देशाच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. अमेरिकेने नरेंद्र मोदी नावाच्या पंतप्रधानाचा अपमान केला नाही तर इथल्या भारतीयांचा अपमान केला की तुम्ही विमान पाडलेलं नाही, आम्ही दिलेली विमानं जशीच्या तशी शाबूत आहेत. या छप्पन छप्पन इंच मोदीच्याला उत्तर देण्यामध्ये कुठला साप सोडला हे त्यांनी सांगावं. दोन दिवस झाले अमेरिकेने सांगून की आम्ही दिलेली विमानं तशीच्या तशी आहेत, की आम्ही त्यांना त्या पाकिस्तानला जेवढे एफ सिक्स्टीन दिले होते आज त्यांच्याकडे तेवढेच आहेत, आज त्यांच्याकडे तेवढेच आहेत. त्यांनी न बोलता न सांगता मोदी जगासमोर खोटं बोलला हे त्यांनी सिद्ध केलं.
या पंतप्रधानांना आम्ही आवाहन करतो, हा फक्त नरेंद्र मोदीचा प्रश्न नाही, तर हा या देशाच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. अमेरिकेने नरेंद्र मोदी नावाच्या पंतप्रधानाचा अपमान केला नाही, तर इथल्या भारतीयांचा अपमान केला की तुम्ही विमान पाडलेलं नाही, आम्ही दिलेली विमानं जशीच्या तशी शाबूत आहेत. या छप्पन छप्पन इंच मोदीच्याला उत्तर देण्यामध्ये कुठला साप सोडला हे त्यांनी सांगावं की कडधान्य अचानकपणे बाजारातून गायब होतं, भाव वाढतात, भाव वाढले की लोकांच्या खिशातून पैसे निघून जातात. विचारलं अरे बा भाव कडकडले, तेव्हा सांगितलं जातं की कडधान्याचं तुटवडा आहे आणि म्हणून भाव वाढले. आणि अचानक दोन अडीच महिन्यामध्ये भाव पुन्हा खाली पडतात, भाव पुन्हा खाली पडतात. म्हटलं नवीन पीक तर आलं नाही, जुनं पीक तर कमी आलं, नवं पीक आलेलं नाही आणि बाहेरच्या देशातून कडधान्य आलं नाही, मग भाव उतरले कसे? त्या युपीच्या सरकारमध्ये सुद्धा काही मंत्र्यांनी लिंक केलं होतं, बाजारातून कडधान्य गायब करायचं, भाव वाढू द्यायचा, लोकांच्या खिशातले पैसे काढून घेतले की मग हळूच कडधान्य लपवलेलं बाहेर करायचं आणि सरकारचा भाव त्या ठिकाणी पडायचा. हे सरकार त्याच्याही पुढे, हे सरकार त्याच्याही पुढे, तिथं दोन चार रुपये खात होते, हे तर लाखो रुपये खातात अशी परिस्थिती आहे. नोटाबंदी आणि नोटा रद्द करण्याचा निर्णय पंतप्रधानाचा नाही. ती नोट काढली ना आपण असताना वाचलं, त्या गव्हर्नरच्या सहीच्या वरती आहे की मी आश्वासन देतो की ही नोट सादर केल्यानंतर तिची जी किंमत आहे मी अदा करतो. हे आश्वासन कोण देत आहे? तर रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर देतोय. आता रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर देत असेल तर मालक कोण?
या नोटेचा मालक कोण? Reserve bank. मग मालकाला रद्द करण्याचा अधिकार आहे की पंतप्रधानाला रद्द करण्याचा अधिकार आहे? पंतप्रधानाला नोट रद्द करण्याचा अधिकार नाही, हे आपण लक्षात घ्या. त्यांना सुद्धा नोट रद्द करायची असेल तर त्या गव्हर्नरला सांगावं लागतं, अरे बाबा नोट रद्द करण्याचा आदेश काढ, आणि गव्हर्नर मग काढतो, नाही तर काढू शकत. हा नोट रद्द करण्याचा निर्णय का झाला? तर या देशामध्ये दोन डाकू, एक डाकू नरेंद्र मोदी आणि दुसरा डाकू अमित शहा. या लोकांच्या लक्षात आलं, चिंगल चिंगल खाण्यापेक्षा एकदाच खावं. अहमदपूरमध्ये काळा पैसा होता की नव्हता मला सांगा, होता की नव्हता? पण त्यांनी बदलला कसा? मोदी अत्यंत हुशार आहे, त्यांनी नोटाबंदी केल्या आणि सांगितलं काळा पैसा घेऊन जो बँकेमध्ये येईल त्याला सात वर्षांची सजा करू. म्हणजे ज्यांच्याकडे काळा पैसा होता तो बँकेकडे जात नव्हता, बँकेकडे गेला तर सात वर्षांची सजा. आणि इथेच खरी या दोघांची मकलाशी, इथेच खरी या दोघांची मकलाशी आहे. त्यांनी आपली माणसं सोडली, एजंट सोडली आणि सांगितलं की ज्याला ज्याला नोटा बदलायचा आहे आमच्याकडे या, आम्ही तुमच्या नोटा बदलून देतो. या नोटा बदलण्याची किंमत सात टक्के तुमच्याकडे, चाळीस टक्के आमच्याकडे. सात टक्के ज्याच्या नोटा आहेत त्याला आणि चाळीस टक्के त्यांना. कोणाला बघायचं असेल तर युट्यूबवरती जा आणि गुजरातमधलं भाषण त्याच्यामध्ये दिसतंय, नोटा बदलताना त्या ठिकाणी दिसतंय. ही संघटित लूट आहे, हे लक्षात, कायदेशीर लूट आहे, कायद्याला आधारित होऊन असतात. मी इथल्या असताना ज्याच्या ज्याच्याकडे शिल्लक राहिलेला असेल जुना नोटा त्या सगळ्यांना सांगतो, राम गारकरला निवडून द्या, या जुना नोटा बदलल्याशिवाय राहणार नाही या लक्षात. हे संधी.